कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं मुरगुड तालुका कागल इथं गांजा विकताना पकडलेल्याचा कुस्ती अथवा पैलवान क्षेत्राशी काहीही संबंध नाही. त्यानं पोलिसांना दिलेली माहिती चुकीची असून त्यामुळं पैलवानांच्या भावना दुखवल्या आहेत. मुरगुड शहरासह परिसरातील सर्व गांजा उच्चाटनासाठी पैलवान संघटनाच अग्रेसर राहील असं माजी उपनगराध्यक्ष दगडू शेणवी यांनी सांगितलं. मंगळवारी आलेल्या बातमीमध्ये आरोपीचा पैलवान म्हणून उल्लेख झाला आहे. हा युवक पैलवान नसताना हा उल्लेख आरोपीनं पोलिसांना चुकीची माहिती दिल्यानं झालाय. मुरगुडला कुस्तीचं माहेर म्हटलं जातं. राज्यभरातून शेकडो मल्ल या ठिकाणी कुस्तीचा सराव करण्यासाठी येतात. त्यामुळं या सर्वांपर्यंत चुकीचा संदेश जाऊ नये यासाठी शहरातील सर्व पैलवानांनी एकत्र येत आपल्या भावना व्यक्त केला. यावेळी माजी नगराध्यक्ष सुखदेव येरुडकर यांनीही याबाबत नाराजी व्यक्त करत पैलवान हा स्वतःचं शरीर सदृढ करण्यासाठी अहोरात्र मेहनत करत असतो. तो व्यसनापासून दूर असतो. जर असं चुकीचं वर्तन होत असेल तर त्याला आखाड्यात जागा नसते. त्यामुळं हा गांजा विकणारा आरोपी पैलवान नसून त्याचा कुस्ती क्षेत्राशी काही संबंध नसल्याचं सांगितलं. माजी नगरसेवक दत्तात्रय मंडलिक यांनी संतप्त भावना व्यक्त करत पैलवान संघटनेच्या माध्यमातून शहरात अथवा शहराबाहेर असे गैरकृत्य करणाऱ्यांना पकडून चांगलाच धडा शिकवून पोलिसांच्या ताब्यात देऊ, तसंच आपण सर्वांनी मिळून शहरातून गांजा हद्दपार करूया असा विश्वास व्यक्त केला. यावेळी वस्ताद पांडुरंग पुजारी, युवराज सूर्यवंशी, प्रवीण मांगोरे यांनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी दादासो लवटे, राजू चव्हाण, सचिन मगदूम, आनंदा लोखंडे, सुनील शेलार, सुरेश शिंदे, गजानन खराडे, शिवाजी मोरबाळे, गणेश तोडकर, पृथ्वीराज कदम, साताप्पा डेळकर, राजू शेनवी, राजू मुजावर, आकुश मांगले, अमर उपलाने, सत्यजित चौगले, मयूर सावर्डेकर, तानाजी साळोखे, समाधान बोते उपस्थित होते.